बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर हादरले, घरामध्ये घुसून आई आणि मुलावर सपासप वार करून दोघांना जागीच ठार. पंढरपूर आई आणि मुलाच्या घरात घुसून हत्या झाल्यामुळे पंढरपूरमध्ये खळबळ माजली आहे. पंढरपूरच्या कुंभार गल्लीमध्ये रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास आई आणि मुलाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. कुंभार गल्लीतील राहणाऱ्या लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप यांना त्यांच्याच घरात घुसून धारदार शस्त्राने मारण्यात आले. हल्लेखोरांनी लखनच्या पाठीवर, डोक्यावर वार केले आहे. सुरेखा जगताप यांच्या मानेवर आणि डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आले आहे. लखन आणि सुरेखा जगताप यांच्या हत्या नक्की कोणी केली, कुठल्या कारणावरून त्यांची हत्या झाली याबाबत कुठलीच ठोस माहिती समोर आलेली नाही. हत्येची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली आहे.